ज्यानं kokan गाजवलं, ज्यानं महाराष्ट्र गाजवला, त्या दोन बैलांवरती गाणं शाहीर लक्ष असावं. असे पण घ्या, नांगरणी स्पर्धेचे पण विषय घ्या, जरा मजा आहे. हे आपलीच माणसं आहे. इथं नमन नको, तिथं हे नको, तिथं तमाशा नको, ह्याच्यापेक्षा हे बरं आहे बुवा. लक्ष असावं. काय म्हणतोय? दिसता मैदान घालतोय थैमान, दिसता मैदान घालतोय थैमान, असे ते धुरंधर. दिसता मैदान घालतोय थैमान, असे ते धुरंधर. वेगान पळतो गुलाल उधळतो माझा राणा सुंदर. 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 दिसता मैदान घालता थैमान असे ते धुरंधर. दिसता मैदान घालतोय थैमान असे ते धुरंधर. वेगान पळतो गुलाल उधळतो माझा राणा सुंदर. वेगान पळतो गुलाल उधळतो माझा राणा सुंदर. कोण?